जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार. अंबज्ञ भगवद्गीता वृंदतर्फे मी सौ शुभांगी कुलकर्णी, वय वर्ष सदुसष्ट, अंबाजोगाई इथे राहते. Anuradha Rajadhyaksha यांच्या श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाचे श्लोक या जागतिक स्पर्धेत मी सहभागी आहे. मी निवडलेला श्लोक क्रमांक एकशे छत्तीस आहे. भये व्यापिले सर्व ब्रह्मांड आहे, भयातीत ते संत अनंत पाहे. जया पाहता द्वैत काही दिसेना, भय मानसी सर्वथाही असेना. जय जय रघुवीर समर्थ. मला समजलेला या श्लोकाचा अर्थ असा, या श्लोकापासून सगुणातून निर्गुण ब्रह्मस्वरूपाकडे जाण्यासाठी साधकांची मनोभूमिका स्वरूपाभिमुख करीत आहे. संपूर्ण ब्रह्मांड भीतीने भरलेले आहे. सर्व जीवजंतू भयाने ग्रासलेले आहेत. परंतु जे संतजन परब्रह्माला पाहतात, ज्यांच्यासाठी द्वैतभाव राहत नाही, ते या भीतीतून मुक्त होतात. अनुराधाताईंनी याचा श्लोकार्थ सोप्या शब्दात समजावून सांगितला आहे. भय हे दोन प्रकारचे असतात, सकारात्मक आणि नकारात्मक. त्यांनी पोलिसांचे उदाहरण देऊन छान सांगितले. आरोपीला न पकडता किंवा आपल्या सीमेवरील सैनिक सकारात्मक कव कर्तव्य न करता ते पळून गेले असते तर या मातृभूमीचे काय झाले असते? मला आलेला अनुभव असा, जेव्हा संपूर्ण विश्वावर कोरोनाचे संकट आले, संपूर्ण जनता भयभीत झाली होती. आमच्या घरासमोर सी टी स्कॅन सेंटर आहे. पहाटेपासून पेशंट तपासणीसाठी बसलेली असत. आमच्या घरातही कोरोना पेशंट होते. माझ्या मिस्टरांना कोरोना झालेला होता, पण तशा परिस्थितीतही ते सकाळ संध्याकाळ दारामध्ये जंतुनाशक फवारणी करत असत आणि चार पाचच्या दरम्यान आम्ही त्यांना चहा बिस्किटं देत असत. त्याही परिस्थितीत त्यांच्या चेहऱ्यावरील समाधान पाहून आनंद वाटत होता. जर भीतीपोटी आम्ही हे कर्तव्य केले नसते तर सकारात्मक कार्याला मुकलो असतो. जय जय रघुवीर समर्थ.